नमस्कार मित्रांनो, 2023 मधील ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट nuksan bharpai आली आहे आणि त्या संदर्भात राज्य शासनाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. तेव्हा मित्रांनो, कोणते जिल्हे आहेत आणि किती nuksan bharpai आली आहे, त्याचबरोबर नुकसानग्रस्त प्रत्येक शेतकऱ्यांना किती nuksan bharpai मिळणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचा बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून सर्व नोटिफिकेशन मिळवा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपण शासन निर्णय काय आहे ते जाणून घेऊया आणि त्यानंतर कोणते जिल्हे आहेत हे पाहूया. तर बघा मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर या GR मध्ये शासन निर्णय काय आहे ते पहा. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे एकूण रक्कम पहा, 6 कोटी 47 लाख 41 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळी याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरानुसार निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तेव्हा मित्रांनो, त्यानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व शेती नुकसानीकरिता 2 हेक्टर ऐवजी आता 3 हेक्टर पर्यंत या ठिकाणी ही मदत अनुदान करण्यात आली आहे. आता मित्रांनो, कोणते जिल्हे आहेत आणि किती nuksan bharpai आली आहे ते जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, फक्त बुलढाणा जिल्हा आहे. या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 6 कोटी 47 लाख 41 हजार रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. तर लवकरच या बाधित शेतकऱ्यांची यादी तालुका स्तरावर जाहीर करून ही nuksan bharpai शेतकऱ्यांना देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2023 मधील ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच मदत जाहीर केली जाणार आहे. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.